मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, दररोज सकाळी कोमट पाण्यात एक लिंबू पिळून प्यायल्याने तुमच्या शरीरात असे बदल होतात की फक्त 30 दिवसांनी तुम्ही स्वतःला आरशात पाहूनही थक्क व्हाल. होय, हे ऐकून तुम्हालाही वाटेल हे खरंच इतकं प्रभावी आहे का? तर चला आज आपण जाणून घेऊया लिंबू पाणी पिण्याचे असे अद्भुत फायदे जे तुमच्या आरोग्यासाठी खरोखर एक वरदानच आहेत. नमस्कार, Pratu's life and living या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. इथे आम्ही तुमच्यासाठी आरोग्य, सौंदर्य, घरगुती उपाय आणि आपल्या लाईफस्टाईलविषयी, जीवनशैलीविषयी माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओ आणतो. तर चला आजच्या या खास व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर म्हणजे लिंबू पाणी पिण्याचे मुख्य फायदे कुठले? नंबर 1, डिटॉक्स आणि टॉक्सिन्स बाहेर काढणे. हो, लिंबू पाणी शरीरातील साचलेले विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतं. यामुळे आपलं पचन सुधारतं, त्वचेवरचा निस्तेजपणा कमी होतो आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तजेला येतो. दुसरा फायदा म्हणजे वजन कमी करण्यास मदत. लिंबूमध्ये जे सायट्रिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी असतं, तर सायट्रिक ॲसिडमुळे आणि व्हिटॅमिन सीमुळे आपलं मेटाबॉलिझम वाढतं. सकाळी उठल्यानंतर कोमट पाणी आणि लिंबू प्यायल्याने पोट साफ होतं आणि चरबी जळण्याची प्रक्रिया वेगाने सुरू होते. तिसरा फायदा म्हणजे त्वचेचं आरोग्य सुधारतं. लिंबूमधील अँटीऑक्सिडंट्स त्वचेतील कोलॅजन वाढवतात आणि या नियमित सेवनामुळे आपली त्वचा टवटवीत होते. चौथा फायदा, प्रतिरोधक शक्ती वाढते. लिंबामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं, जे शरीराला अत्यंत काही वाईट रोगांपासून वाचवतं. सर्दी, खोकला, व्हायरल आजारापासून दूर ठेवतं. पाचवा फायदा ते म्हणजे पचनक्रिया सुधारते. लिंबू पाणी हे जठराग्नीचं उत्पादन वाढवतं, त्यामुळे आपलं पचन सुधारतं. मंडळी, जर सलग 30 दिवस तुम्ही लिंबू पाणी पिलं तर काय परिणाम होतात? पोटाची चरबी कमी होते, चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो, पचनक्रिया आणि अंतर्शुद्धी सुधारते, शरीरातील थकवा कमी होतो, मानसिक ताजेतवानेपणा जाणवतो, रोगप्रतिकारक शक्ती लक्षणीय वाढते. म्हणजेच फक्त एका साध्या सवयीमुळे तुमच्या आरोग्यात आणि वजनातही प्रचंड बदल होणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंबू पाणी कुणी पिऊ नये.
तर मंडळी, ज्यांना आम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटीचा खूप जास्त त्रास आहे, ज्यांना पोटात अल्सर्स आहेत, ज्यांना दातांच्या समस्या आहेत आणि अशा लोकांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय लिंबू पाण्याचं सेवन अजिबात करू नये. आता लिंबू पाणी योग्य पद्धतीने कसं प्यावं? तर नेहमी कोमट पाण्यात लिंबाचा रस पिळून घ्या. साखर किंवा मीठ त्यात घेणं टाळा. पिल्यानंतर पाण्याने तोंड धुवा दातांचं रक्षण करण्यासाठी आणि सकाळी उठल्यानंतर हे मिश्रण अनाशीपोटी तुम्ही घ्या. मित्रांनो, लिंबू पाणी हे दिसायला साधं जरी असलं तरी त्याचे खूप मोठे फायदे आहेत. जर तुम्ही अजूनही सवय लावली नसेल तर आजपासूनच सुरू करा आणि 30 दिवसांनी स्वतःच फरक अनुभवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि Pratu's life and living चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, जेणेकरून आरोग्य आणि सौंदर्याशी संबंधित प्रत्येक उपयुक्त टिप तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढच्या व्हिडिओत आणखी आरोग्य सहाय्यासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या आरोग्याची चांगली काळजी घ्या. धन्यवाद.